छावा ग्रुपसाठी प्रश्न आहे. गाईचे, मांजराचे, शेळीचे, हत्तीचे, सिंहाचा, वाघाचा, शेळीचे, करडू, माणसाचे, दोन्ही बरोबर आहे. घोड्याचे, पक्षाचे, गाईचे, कुत्र्याचे, म्हशीचे किंवा पारडू. ओके. गटासाठी घरदर्शक शब्द. उंदराचे, कावळ्याचे, पक्षाचे, वाघाची किंवा बरोबर, सिंहाची, हत्तीचा, व्हेरी गुड, घुबडाची, व्हेरी गुड, मुंग्यांचे, हां, मुंग्यांचे आणि उंदराचे लक्षात ठेवायचं. उंदराचे बीळ, मुंग्याचे वारूळ, सापाचे, घोड्यांचा किंवा कोंबडीचे खुराडे. सगळ्यांनी बोलायचंय, ठराविकच मुली उत्तर देत आहेत. गाईचा, पोपटाचा किंवा ढोली, बरोबर. मधमाशांचे पोळे. तुमच्या ग्रुपचं नाव पण आहे ना? हत्तीचा, घुबडाची, व्हेरी गुड. करडू ग्रुपसाठी प्रश्न आहे. गाईचा, घोड्यांचा किंवा चिमणीचे, पोपटाचा, पक्षाचे, सगळ्यांनी बोलायचंय. वाघाची, बरोबर, हत्तीचा, व्हेरी गुड, घुबडाची, सिंहाची. घरदर्शक शब्द आहे. गाईचा, घोड्यांचा, उंदराचे, पक्षाचे. पाडस ग्रुपसाठी प्रश्न आहे. घोड्याचे, पक्षाचे, माणसाचे, म्हशीचे आणि म्हशीचे रेडकू आणि पारडू. एक गुण गेला तुमचा. वाघाचा बछडा आणि बच्चा. शेळीचे, सिंहाचा, हरणाचे पाडस किंवा, बरोबर, हत्तीचे आणि करब. कुत्र्याचे, गाढवाचे. Very good. शावक गटासाठी प्रश्न आहे. हत्तीचे, हत्तीचे, सिंहाचा, सिंहाचा, हरणाचे, हरणाचे. एक गुण गेला तुमचा. म्हशीचे किंवा दोन गुण गेले. पारडू. पक्षाचे, माणसाचे, कुत्र्याचे. बाकीचे बोला. गाढवाचे, माणसाचे, मेंढीचे, हरणाचे. पुन्हा विचारलाय हा प्रश्न. हरणाचे, पाडस किंवा शावक. तुमच्या गटाचं नाव आहे ना शावक. प्रश्न आहे. कुत्र्याचे, पक्षाचे, हम्म? आवाज जरा. शेळीचे, सिंहाचा, हरणाचे. Very good. हत्तीचे. घरदर्शक नाही, पिल्लूदर्शक. हत्तीच्या पिल्लूला काय म्हणतात? पिल्लू आणि करब. तुझं नाव काय? हिने छान पाठ केलं. जारा. गाईचे, माणसाचे, बाळ किंवा मांजराचे, म्हशीचे किंवा बाकीच्यांचं काय तुमचं पाठांतर केलं नाही ना? मेंढीचे, गाढवाचे. व्हेरी गुड जारा. प्रश्न आहे. कोळ्याचे. नाही, एक गुण गेला. गाईचा. बरोबर. उंदराचे. सगळ्यांनी बोलायचंय. चिमणीचे, मधमाशांचे, पोळे. बरोबर, बरोबर. माणसाचे, घुबडाची.
घुबडाच्या घराला काय म्हणतात? हत्तीचा किंवा वारुळ ग्रुपसाठी प्रश्न आहे. सगळ्यांनी उत्तरं द्यायचे का? गाईचा, मधमाशांचे, चिमणीचे, वाघाची किंवा हत्तीचा, मुंग्यांचे, सापाचे, घुबडाची, पोपटाचा. बरोबर, ढोली किंवा पिंजरा. कोंबडीचे खुराडे, कोळ्याचे, उंदराचे, वाघाची किंवा. Very good. गटासाठी प्रश्न आहे. घोड्यांचा तबला नाही, तबेला किंवा पागा. गाईचा, कोंबडीचे, मधमाशांचे. राऊत, बोलायचे. पोपटाचा किंवा पोपटाचा, कावळ्याचे, उंदराचे, मधमाशांचे, वाघाची किंवा वाघाच्या घराला काय म्हणतात? गुहा किंवा जाळी. 2 गुण गेले तुमचे. हा गटासाठी घर पिलूदर्शक शब्द. गाढवाचे, माणसाचे, म्हशीचे, वाघाचा, वाघाचा, वाघाचा बच्चा किंवा बछडा आणि सिंहाचा. लक्षात ठेवायचं आहे. शेळीचे, हरणाचे, हत्तीचे, माणसाचे, गाढवाचे, पक्षाचे, गाईचे, गाढवाचे. Very good.